सर,
सर काय सांगाल?
प्रेम आली ना?
निकाल आलेले आहेत, रिझल्ट समोर आलेले आहेत, काय पहिली रिॲक्शन आहे?
आजच्या निकालांनी या maharashtra तील जनतेला, हिंदुस्थानातील जनतेला दाखवून दिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आणि पूर्ण मंत्रिमंडळ यांनी जे maharashtra त केलेलं प्रचंड काम, लोकांसाठी घेतलेले निर्णय याचा विजय आज झालेला आहे. आणि maharashtra ला खरी shiv sena कुणाची, हिंदुहृदय सम्राट shiv sena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कोण पुढे घेऊन जाऊ शकतो याचं उत्तर maharashtra तील जनतेने संपूर्ण हिंदुस्थानाला दिलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब यांचं नेतृत्व आणि ते कसे योग्य आहे आणि maharashtra चा विकास कशा पद्धतीने घडू शकतं याचं उत्तर आजच्या निकालांनी दिलेलं आहे.
सं-
बहिणी भावाच्या पाठी उभ्या राहायला असं वाटतं का? कारण गेम चेंजर ठरली ती तुमची योजना.
बहिणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिला, शेतकरी उभे राहिले, कामगार उभे राहिले, ज्येष्ठ नागरिक उभे राहिले, समाजातील प्रत्येक घटक एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिला आणि त्यांनी केलेलं काम प्रत्येक घटकापर्यंत, त्यांनी घेतलेली ट्वेंटी फोर बाय सेवन करत असलेलं काम, तीनशे पासष्ट दिवस रात्रंदिवस करत असलेलं काम maharashtra ने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
संजय राऊतांनी संजय राऊतांनी शंका उपस्थित केलेली आहे निकालावरती. एकंदर त्यांनी पाहता शिंदेचे साठ जागा, अजित पवार चाळीस जागा येतील का तुम्हाला वाटतं का? ते ते स्वतः विचारतायत.
संजय राऊत यांना maharashtra तील जनतेने तोंडात जोडे हाणलेले आहेत. गिरे तो भी टांग ऊपर अशा पद्धतीत त्यांची अवस्था आहे. शरद पवार यांचे उंबरठे झिजवणे, सोनिया गांधीजी यांचं मंडलिकत्व पत्करणं आणि उद्धव ठाकरे यांची केलेली वाताहात हे संजय राऊत यांच्यामुळे झालेलं आहे. त्यांनी मला याचं वाईट वाटतं की जे उद्धव ठाकरे एकेकाळी आमचे नेते होते त्यांची ही दशा झालेली आहे. आता तरी त्यांनी यातून दिशा घ्यावी. संजय राऊत सारख्या माणसामुळे जी उद्धव ठाकरे यांची वाताहत झालेली आहे हे लोकांसमोर आलेलं आहे.
मराठी मतांचं मराठी जनमत हे नाही आहे असं उद्धव संजय राऊत म्हणालेले आहेत. मराठी
हे बघा, संजय राऊत यांना फक्त प्रत्यक्ष तोंडावर जोडे हाणायचे बाकी आहेत. थोडे दिवसानंतर, उद्यानंतर maharashtra तील जनता त्यांना तोंडावर जोडे हाणणारे मतांच्या रूपाने त्यांच्या तोंडावर जोडे तर हाणलेलेच आहेत, पण उद्यापासून जे maharashtra त जर फिरतील तर त्यांना प्रत्येक जण येऊन तोंडात जोडे हाणतील, एवढी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सर, एकूण एकूण सत्ता सत्ता आलेली आहे सर, सत्ता आलेली आहे, पुढची रणनीती काय असणार आहे? काय हॉटेल्स वगैरे बुक केले आहेत, काय पुढची रणनीती असणार आहे?
हे बघा, हॉटेल्स वगैरे बुक करण्याची आम्हाला काही गरज वाटत नाही आहे. आमदार सगळे एकत्र येतील, सर्व आमदार हे आमच्या सोबत आहेत. महायुतीचा एकतर्फी विजय या ठिकाणी सुरू आहे.
आता
सव्वीस तारखेच्या आत सत्ता स्थापन होईल का सर?
होईल का नाही होणार?
मुख्यमंत्री कोणाचा असेल आता?
आता मुख्यमंत्री कोण असेल, तुमची काय अपेक्षा आहे?
कारण भाजप खूप मोठ्या
हे बघा हे बघा माझे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि सगळे नेते सांगत होते की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या लढाई आम्ही जी लढतोय. तर मला असं वाटतं की आमचे नेते, मी त्या पक्षाचं काम करतो, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि तेच मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं.
दरेकर एका ठिकाणी म्हणतायत की फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत, कुठेतरी रस्सीखेच पाहायला मिळेल का महायुतीमध्ये?
मी माझं मत मांडलं की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, कारण ते माझे नेते आहेत, मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे.
सर, आज भाजपा की एक बड़ी जीत चल रही है, महायुति की सरकार बनती है और इशारा चल रहा है, चार राउंड बीत चुके हैं, कितनी उम्मीद है सरकार बनने?
देखो, सरकार तो बन गई, अभी अभी क्या बाकी है? maharashtra की जनता ने महायुति पे भरोसा रखा है. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब का नेतृत्व, देवेंद्र फडणवीस साहब का नेतृत्व, अजीत दादा का नेतृत्व पे विश्वास रखा है. और जो shiv sena, जो उद्धव ठाकरे खुद को अपनी shiv sena समझता है, उसकी क्या दशा हुई है, उन, उनका कैसा पराभव हो रहा है, ये लोग हिंदुस्तान की जनता देख रही है. और ये maharashtra की जनता ने एक उत्तर दिया है सबको कि असली shiv sena का shiv sena जो हिंदू हृदय सम्राट shiv sena प्रमुख माननीय बाला साहब ठाकरे जी ने शुरू की थी, उसका नेतृत्व के काबिल एकनाथ शिंदे साहब ही है. ये maharashtra की जनता ने उत्तर दिया है.
ये भी कहा जा रहा है कि दो बजे के बाद रंग बदलेगा.
सर, संजय राउत ने बोला है कि ये जो मैंडेट है नहीं है, सो उस पर क्या कहना है?
क्या
संजय राउत का कहना है कि ये जो मैंडेट है वो एक्सेप्टेबल नहीं है, जनता को एक्सेप्टेबल नहीं है।
ये देखो, गिरे तो भी तंगड़ी ऊपर, ये संजय राउत की स्थिति है. शरद पवार जी के उमरे, वो हमारे मराठी में कहते हैं की उमरे झिजवतात, अशा पद्धतीने सोनिया गांधीच्या दारा दार के बाहर खड़ा रहने वाला संजय राउत, उन्होंने उनके मुंह पे ये maharashtra की जनता ने चप्पल मारी है.
हिंदी हिंदी.
अभी वोटों के रूप से चप्पल मारी है, कल से लोग सामने आके उनके मुंह पे चप्पल मारेंगे.
सी एम के चेहरे पर क्या कहेंगे सर? बड़ी दावेदारी है, भाजपा ने कहा था जिसके पास ज्यादा सीटें आएंगी उसका मुख्यमंत्री होगा, हालांकि यहाँ पर आपके स्पार्कलिंग लाइट खुद शिंदे बने थे maharashtra में.
ये देखो, ये चुनाव माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में हम लोग लड़े हैं. सब लोगों ने ये मान्य किया है कि एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में ये चुनाव हम लोग लड़ रहे हैं. मैं shiv sena का कार्यकर्ता हूं, मुझे लगता है हमारा नेता एकनाथ शिंदे साहब है, वो मुख्यमंत्री होना चाहिए, मुझे लगता है.
सर, क्या गेम चेंजर था इस इलेक्शन में, आपको क्या लगता है?
देखो, जो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र फडणवीस साहब, अजीत दादा, उन्होंने और उनके मंत्रिमंडल के सहकारी, उन्होंने जे जी मेहनत की है लोगों के लिए, हर वर्ग के लिए, किसान रहने दो, बहना लाड़की बहना रहने दो, ज्येष्ठ नागरिक रहने दो, शेतकरी रहने दो, कामगार रहने दो, सबके लिए जो योजना की, सबके लिए दिन रात काम किया, उसका नतीजा ये विजय है.
Zee twenty-four Taas.